बाय, याला सोडून चाललो आहे रे आम्ही. तर मोठा नमस्कार, छोटा नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज चाललो आहे आपण जेवायला असाच. आणि सिम्बाला इथंच ठेवतोय. लाईट अशीच ठेवायचं का?
एक लाईट असू दे चालू, त्याला त्याला चालू दे, काय चालायचं ते.
तर चल पटकन, तर येईल ते. चला जाऊया. आणि झालं सगळं रेडी. आई पण येते.
ओरडायचं नाही का?
हा.
ओरडणार नाही.
नाही ओरडणार. माझ्या आलं
बसेल ते झोपेल.
चल लवकर जाऊया पटापट.
चालू ठेवा तुला स्वराच्या ह्याचं.
हे बघा. हा.
स्वराच्या ठेवायचं का चालू?
नको, चल.
बाजूला.
नाही, लाईट आहे तिथे खेळेल. चल.
तर चालू दे.
तिथे सवय पाहिजे का मम्मी? असं नसं.
हा.
स्वरा पण नाही. स्वरा आहे, सवय लागाय पाहिजे. मग तर आपण कुठे जरा बाहेर गेलो कुठं, त्याला सोबतच घेऊन जाणार का? हा, कुठं लांब गेलो तर. तर आता आम्ही गरबा बघितला थोडाफार आणि आता चाललोय लक्ष्मी हॉटेलवर. हे बघा, आता आम्ही आलो पासाच. आहे बघा, हे लक्ष्मी हॉटेल. इथं व्हेज आहे, म्हणजे सगळे व्हेजच आहे दोन्ही पण साईडला. पण त्या साईडला माहिती आहे, ह्या साईडला VIP आहे, म्हणजे हायफाय आहे. आणि तिकडे आपल्या साध्यांसाठी, आपण साधेसाठी जाणार आहे. हे बघा साध्यांचं, हे बघा, हे VIP म्हणजे हायफाय आहे आणि तिकडे आपल्या साध्यांचे. चला आपण खाऊया. आलास. तर आता आम्ही आलोय. बघा, आम्ही बाबा आहे, आई आहे, दादा आहे, पप्पा आहे, मम्मी आहे आणि मी, आम्ही एवढे जण आलोय. आणि आता मागवतोय काहीतरी खाण्यासाठी. तो पहिला आले आपला ज्यूस म्हणजेच पाणी. ठीक आहे.
थोबडा नीट कर.
कोण हे कोण आहे ना?
हाय हाय हाय, बाय. हाय कर बाबा, हाय करा, हाय करा, हाय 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 कर, हाय. कसं वाटतंय जेवायला आले? बोला, काय खायला मागवलं?
त्याची झोप नाही.
पहिला स्टार्टर आलेला आहे पनीर क्रिस्पी क्रिस्पी आलेलं आहे, पनीर क्रिस्पी. अजून मागे.
कॅन्सल करायला.
खावा खावा, आता खाऊया. कशी टेस्ट मम्मी?
हा.
आम्ही परत एकदा आलेलो कधीतरी. हे झालेला आहे पहिला स्टार्टर. अजून एक स्टार्टर येतोय.
त्याला झोप आलेलं आहे.
हा, झोप आले त्याला. मी झोपलो तर आणून
दिलीस का?
मी दिली आता.
काय करतोय काय माहिती आता, ओरडतोय का काय?
हा, सिम्बाला असंच ठेवून आलोय.
ओरडतोय का काय काय माहिती आता. माझं.
ठीक आहे, आता दुसरं दुसरं मागवले ते तसपर्यंत आपण गप्पे शप्पे लढाऊ, गप्पे शप्पे. परत पनीर चिल्ली, परत एकदा पनीर क्रिस्पी आले आणि सोबत पनीर पनीर टिक्का आणि रोटी आली आणि सगळ्यांनी खाल्लं.
दादाला काढा सांग.
तर आता पनीर क्रिस्पी आणि पनीर ग्रेव्ही आलेली आणि हे रोटी आहे तर आणि इथं लाल तडका पण आहे.
थोडा आता घे ना, तुझंच आहे. ते काय?
काय हा होती भाजी चांगली.
काय आहे ना, चांगलं आहे ना?
डाळ मीठ टाक डाळीत. भावानं मीठ पाहिजे डाळीत ना. मीठ घे रे, मीठ घे. मीठ सांगतो तुला. ते नका टाकू, थांबा, दुसरं घेऊ आपण.
सावने.
तर आता आम्ही चाललो घरी, कारण आमचं जेवण झाले. आम्ही नंतर मागितलेले काय काय मागितलं पण सांगितलं नाही. राईस एक दोन मागितले आणि पनीर मागितलं. समाप्त. चला आता घरी जाऊ. चला चला आहे बाबा बाबा. चला जाऊया. सिम्बा एकटाच आहे घरी, एकटाच आहे. बघू ओरडत असला का काय. चला.
बस बघ.
आपल्याकडे जात नाहीत ना, आता गेलो असतो.
स्लीपर आहे, स्लीपर आहे. आपण अक्कलकोटला जाणार आहे ना, तेव्हा स्लीपर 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 म्हणतात ना.
हा, स्लीपर.
जसं खाली घावलं. सपाट.
झोपायला असतो.
सपाट सपाट, हा सपाट होणार अगदी.